क्रीडा स्पर्धा मराठी भाषण आदरणीय प्रमुख पाहुणे, मान्यवर, शिक्षकवृंद, उपस्थित पालकवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपण सर्वांना माझा नम्र नमस्कार. आज आपल्या महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या या शुभप्रसंगी बोलण्याची संधी मिळाल्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. मित्रांनो, क्रीडा म्हणजे केवळ खेळ नव्हे, तर शिस्त, संघभावना, मेहनत आणि आत्मविश्वास शिकवणारे जीवनाचे महत्त्वाचे माध्यम आहे. खेळामुळे शरीर तंदुरुस्त राहतेच, पण मनही प्रसन्न व एकाग्र होते. निरोगी शरीरातच निरोगी मन वास करते, हे आपण सर्वांनी ऐकलेच आहे. क्रीडा स्पर्धा आपल्याला जिंकण्याचा आनंद आणि हरण्याचे धैर्य शिकवते. खेळताना जिंकणारा जितका महत्त्वाचा असतो, तितकाच हरलेलाही असतो, कारण प्रयत्न, चिकाटी आणि खेळाडूवृत्ती ह्याच खऱ्या विजयाच्या खुणा आहेत. आज सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंना माझ्या मनापासून शुभेच्छा. तुम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने, प्रामाणिकपणे आणि खेळाडूवृत्ती जपून खेळाल, अशी मला खात्री आहे. शेवटी, ही सुंदर क्रीडा स्पर्धा आयोजित करणाऱ्या सर्व शिक्षकांचे आणि आयोजकांचे मी मनापासून आभार मानते. चला तर मग, खेळ खेळूया, आरोग्य जपूया आणि यशाकडे वाटचाल करूया. धन्यवाद.